KOLHAPURच्या ताराबाई पार्क परिसरामध्ये सोशल मीडियावरती दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांना पोलिसांनी धडा शिकवलाय. मर्डर निश्चित 2025 आणि KOLHAPURचा बाप अशा आक्षेपार्ह रील्स बनवून 6 तरुणांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलेलं होतं. याची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून तरुणांना पकडलंय. या प्रकरणी विशाल उर्फ सर्किट साळुंखे, ओमकार साबळे, रुपेश काशीद, भार्गव भोसले आणि वैभव सूर्यवंशी आणि आर्यन मोरे या जणांवरती कारवाई करण्यात आली आहे. कारवाई म्हणजे सोशल मीडियावरती गुंडगिरी दाखवणाऱ्यांसाठी पोलिसांचा स्पष्ट इशाराच आता ठरलेली आहे.
तुम्ही येताय, तुम्ही येताय. आता कसं?
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या परिसरातील एका महाविद्यालयावर हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोर आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या काही मुलांनी आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसला प्रतिबंध म्हणून आम्ही त्यांच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे आणि यापुढे कोणीही असे आक्षेपार्ह किंवा गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कुणीही ठेवू नये असे KOLHAPUR पोलिसांच्या वतीनं मी आवाहन करते. अशा प्रकारचे स्टेटस ठेवणाऱ्यांवरती आमची विशेष नजर असणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालयीन परिसरामध्ये जे महाविद्यालयाचे विद्यार्थी नाहीत असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक तिथे येऊन दहशत माजवण्याचे प्रकार देखील आमच्या निदर्शनाला आलेले आहेत आणि अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या मुलांवरती कडक कायदेशीर कारवाई ही केली जाईल. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आमचं आवाहन आहे की अशा लोकांच्या प्रभावाखाली येऊन कोणीही दबून जाऊ नये. अशा कोणाला काही त्रास होत असेल तर समोर येऊन आम्हाला तक्रारी द्याव्यात, त्याच्यावरती निश्चितच कडक कायदेशीर कारवाई ही करण्यात येईल. आणि अशा प्रकारचे स्टेटस कोणत्याही गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कोणी ठेवू नये. असे स्टेटस जर कोणी ठेवले, अनावधानानं काही मुलं ठेवतात, असे स्टेटस ठेवले तर त्याचा प्रतिबंध म्हणून कडक कायदेशीर कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं प्रक्षोभक असे स्टेटस कोणीही ठेवू नये असं देखील आमचं आवाहन असणार आहे.